स्वप्ना पाटकर हे तुम्हाला माहीत असेल, यांनी काल एक्स पोस्टवर एक पोस्ट केलेली आहे. त्या पोस्टमध्ये ते असं लिहितायत, ठाकरे कुटुंबाने संजय राऊत यांना महिलांसोबत गैरवर्तन करण्याची आणि त्यांचा जितका अपमान करायचा असेल तितका करण्याची मोकळीक दिली आहे. त्यांना आश्वासन देण्यात आले आहे की कोणत्याही महिलांविषयीच्या प्रकरणात पोलीस त्यांच्यावर कारवाई करणार नाहीत. हे असं एक्स पोस्टवर त्यांनी त्या समाज माध्यमांवर, त्या एक्स माध्यमावर त्यांनी ट्विट केलेलं आहे. हे तुमच्या सगळ्यांच्या आणि हे काल केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये एक एफ आय आर ची कॉपी त्यांनी हे केलेली आहे. मंगळवार बावीस अकरा दोन हजार सोळा दोन हजार पोलीस स्टेशनला माहिती मिळालेली एकतीस सात दोन हजार बावीस, म्हणजे त्या दिवशी दखलपात्र एकतीस सात दोन हजार बावीस या दिवशी त्यांनी ही घटना त्या वाकोला पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. दखलपात्र गुन्हा आहे. अपराध बावीस अकरा दोन हजार सोळा पासून संजय राऊत यांनी त्यांना जो त्रास दिलेला आहे. आणि ह्या स्वप्ना पाटकर तुम्हाला माहित असतील की जेव्हा संजय राऊत यांनी तो सिनेमा वगैरे काढला होता आणि त्यांच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी, सगळ्या कार्यक्रमांमध्ये या स्वप्ना पाटकर या पुढे असायच्या. इव्हन त्या सिनेमाच्या निर्मात्या म्हणून सुद्धा त्यांच्या जोडीला त्यांचं नाव होतं. त्यांनी त्यांच्यावरती दखलपात्र गुन्हा जो दाखल केलेला आहे वाकोला पोलीस स्टेशनवर, पोलीस स्टेशनमध्ये तीन वर्ष झाली. हा मातोश्रीनी पाळलेला हा जो संजय राऊत नावाचा हा बोलका पोपट केवळ हा पेरू खाणारा नाही, याला भलते शौक आहेत. आणि त्यांनी जे ट्विट केलेलं आहे एक्स पोस्टवर, जी काही भाषा त्यांनी जे म्हटलेले, काल न्याय मागितलेला आहे, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्या सगळ्यांना त्यांनी मार्क केलेलं आहे, देवेंद्र फडणवीसांना केलंय, सीएमओ ला केलंय आणि न्याय मागितलेला आहे. त्यावरनं तुमच्या लक्षात आलं असेल, युट्यूबवर जा, अनेक ठिकाणी त्यावेळी संजय राऊत यांनी या महिलेला, या महिलेविषयी जी काही भ आणि ग ची बाराखडी वापरलेली आहे हे सुद्धा समाज माध्यमांवरती अवेलेबल आहे, ती तुम्ही पाहू शकता. आणि या संजय राऊत यांना कोणाचा सपोर्ट आहे, त्यांनी जी तक्रार दाखल केलेली आहे त्याला न्याय का मिळत नाही हा त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. का दिशा सालियन सारखे सारख्या ज्या तरुणी आहेत त्यांनी आत्महत्या केल्यानंतरच त्यांचे वडील जेव्हा कोर्टात जातील तेव्हाच स्वप्ना पाटकर यांना न्याय मिळणार आहे का, हा सुद्धा एक प्रश्न उपस्थित होतोय. महिलांविषयी खूप मोठ्या मोठ्या भाषा करणारे आदित्य ठाकरे, त्यांच्याकडनं तर अपेक्षा नाही, पण उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे या प्रकरणात गप्प का आहेत याचा हा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. राज्यसभा सदस्यांना अशा पद्धतीची वागणूक करण्याकरता काही परवानगी दिलेली आहे का, असाही प्रश्न स्वप्ना पाटकर यांनी उपस्थित केलेला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून स्वप्ना पाटकर यांना न्याय द्यावा ही मागणी मी शिवसेनेतर्फे आज या ठिकाणी करत आहे. स्वप्ना पाटकर यांना न्याय देण्याकरता आमच्या पक्षाच्या महिला आघाडी कडून सुद्धा मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात येणार आहे. सुषमा अंधारे यांनी सुद्धा यावर उत्तर देणं गरजेचं आहे. काल त्या ज्या काही चित्रा वाघ यांच्या संदर्भात मोठी मोठी त्यांनी वक्तव्य केलेली आहे, त्यांनी सुद्धा या संदर्भात स्वप्ना पाटकर यांनी जे काही गुन्हा दाखल केलेला आहे संजय राऊत यांच्याविषयी, त्यांना न्याय मिळणार का हा प्रश्न या ठिकाणी आम्ही उपस्थित करतोय. पुन्हा एकदा आपण स्वप्ना पाटकर यांनी जो टाहो फोडलेला आहे आणि जो न्याय मागितलेला आहे आणि हा त्यांना न्याय मिळेल ही अपेक्षा आम्ही सरकारकडनं आज या ठिकाणी व्यक्त करतोय. हे जे काही एक्स पोस्टवरचं जे ट्विट आहे हे सुद्धा याच्या प्रती सुद्धा तुम्ही त्यांच्या I am Swapna doctor Swapna Patkar at the rate या एक्स पोस्टवर गेलात तर तिथेही तुम्हाला पाहायला मिळेल की एका महिलेची जी काही व्यथा त्यांनी मांडलेली आहे, आज तीन वर्ष झालं पोलीस चौकशीही करत नाहीयेत आणि जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यावर त्यांना अटकही करत नाहीयेत, तर त्याच्या मागचं कारण काय? लवकरात लवकर याविषयी कारवाई व्हावी ही मागणी मी या ठिकाणी करत आहे.